हळूहळू पुढे चालत राहायचंय.
या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सेवा देखील केली आहे. आपल्याला विजय स्तंभ दिसतोय पुढे.
अभिवादन करा, बोला, पुढे चालत राहा. अभिवादकांना विनंती आहे, एका ठिकाणी उभं नका. पुढे उभे पुढे चला, पुढे चला, पुढे चला. आपल्यामुळे मागील सर्व लोक थांबलेले आहेत. पुढे चालत राहा, एका जागेवर थांबू नका.
आपण पाहू शकतो ही गर्दी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. पोलिसांचं अचूक नियोजन इथं पाहायला मिळते आपल्याला. इथे ठिकठिकाणी बॅरिकेड लावलेले आहेत, आपण पाहू शकता.
हसते हसते किधर
पार्किंगची मोठी नियो- मोठं नियोजन केलेलं आहे. आपण पाहू शकतो इथं प्रचंड प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. इथं अचूक नियोजन इथं पाहायला मिळते आपल्याला. त्या साईडला पार्किंगची मोठ्या प्रमाणात व्यवस्था केलेली आहे.
आपण पाहू शकतो खोडदवरून भीमजय गायतडके हे देखील इथं उपस्थित राहिलेले आहे. खोडदवरून साहिल गायतडके देखील उपस्थित राहिलेले आहे. चैतन्य गायतडके देखील आहेत. पाहू शकतो प्रचंड जनसमुदाय आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
संपूर्ण जगभर देशभर आज आनंदात साजरी केली जाते आणि आम्ही मात्र नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे दिवाळी. कुणाचं शौर्य, कशाचं शौर्य?
वंदना भंतेजी,
सुखी हो, मंगल हो.
कुठून आलता आपण?
मी खरं तर म्हणलं तर पुणे जिल्हा, जुन्नर तालुका या ठिकाणी येऊन आलेलो आहे. मी भंते अंगोलीमाल. मी खरं जर म्हणलं तर गेल्या दीड महिना मी वेरूळ अजिंठा तर बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणावरून आमची धम्म सहल खरोखर वेरूळ अजिंठावरून औरंगाबाद ते नागपूर ते दिल्ली, आग्रा, नेपाळ ते सर्व भूमीला, पवित्र भूमीला प्रदर्शन करून आज खरं जर म्हणलं तर पहिलाच वर्षाचा पहिला दिवस आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी हा भीमा कोरेगावाला आम्ही इथं आल्यानंतर खरोखर धन्य झालो. कारण का या भीमा कोरेगावचा इतिहास जर थोडक्यात म्हणलं तर पूर्वी काळामध्ये शुद्धोधन राजा जो शुद्धोधन महार होता तर तो शुद्धोधनचा पराक्रम असा होता की ज्या वेळेला बाजीरावाला जाऊन विचारलं की या भूमीमध्ये या खरं जर म्हणलं तर ही बुद्धांची नगरी, ही भारतभूमी म्हणजे जम्बूद्वीप होतं आणि ह्या बुद्धाच्या नगरीमध्ये आम्हाला अधिकार पाहिजे, आम्हाला जगायला उठायला बसायला अधिकार पाहिजे असं म्हणल्यानंतर बाजीरावांनी सांगितलं की तो तुम्हाला सुईच्या टोका इतकंही जागा देणार नाही. आणि म्हणून खरोखर सिद्धनाईक पेटला आणि सिद्धनायकांनी इंग्रजांबरोबर ती त्यांनी मांडवली केली आणि इंग्रजांच्या समोर जाऊन त्या इंग्रजांच्या याच्यामध्ये बटालियन म्हणून त्यांनी काम केलं. आणि नंतर ह्याच ठिकाणी अठराशे अठरामध्ये त्यांनी युद्ध केलं आणि बाजीराव यांचे अठ्ठावीस हजार सैनिक या ठिकाणी त्यांनी मारले गेले. आणि नंतर इथं विजय स्तंभ म्हणून हा विजय स्तंभ आहे. या विजय स्तंभामध्ये सर्वांनी प्रमाणे आणि तथागतांच्या आदेशानुसाराने करुणेनं सर्वांनी इथं या मानवंदना देऊन गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सकाळपासून इथं आलेलो आहे. आणि मी खरोखर तिथं जाऊन त्रिशरण पंचशील ग्रहण केलं आणि मी धन्य झालो. एवढं बोलून मी थांबतो.
इथलं नियोजन कसं आहे?
नियोजन एकदम छान आहे, कारण का इथलची जे काय कमिटी आहे त्या कमिटीनं सांगितलं होतं, सर्व काही सूचना केली होती की कोणाचाही पाणी वगैरे काही दुकानातून माल खरेदी करू नका, परंतु पाण्याच्या अभावी, उन्हाच्या अभावी माणसं ताणावलेली आहेत, तर पाण्याची सोय काही ठिकाणी केलेली आहे, परंतु भरपूर समाज असल्यामुळं त्यांना पाणी पुरत नाही आणि म्हणून पुढच्या वर्षी नक्कीच सोय होईल, अशी हो पाण्याची सोय नक्कीच होईल.
काही ठिकाणी कमी. हम्म. पाण्याची सोय.
मी जी माहिती दिली ती मला जी कळली इतिहासाची माहिती म्हणून मी दिली. सर्वात प्रथम मी तुम्ही माहिती घेतल्याबद्दल मी तुमचं पण सर्वांना इथं जे नागरिक आलेत त्यांना सर्वांना नवीन वर्षाचा मंगल कामना देऊन शुभेच्छा देतो आणि मंगल कामना म्हणतो आणि थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
P S I Adkole, P S I Suhas Patil, A P I Dadasaheb Patil, A P I Sagar Jatrao आपला स्टाफ घेऊन बुकस्टॉल जवळ पेट्रोलिंग करायचे आहे. तिथं गर्दी झालेली आहे, लोकांना बाहेर जाण्यासाठी मार्ग दाखवायचा आहे.
आपण पाहू शकतो प्रचंड गर्दी इथं.
गंगाधर गायकवाड व बंडू सरोदे आपले नातेवाईक डीसी कक्ष येथे वाट बघत आहेत.
रॅम्प ई, रॅम्प ईच्या इथले लोक पुढे चला. रॅम्प ई, रॅम्प ईच्या समोर उभे राहिलेले लोकांनी पुढे जावं. पुढं रॅम्पवर कोणीही उभं राहणार नाही. अभिवादन करा, पुढे चला. जय स्तंभास अभिवादन करा, पुढे चला.
रॅम्प नंबर दोन काही काळाकरता बंद करा.
जय भीम बोला, पुढे चला.
अभिवादकांना नम्र विनंती आहे, अभिवादन करा, जय भीम बोला, हळूहळू पुढे चालत राहा. फोटो व्हिडिओ काढण्यासाठी एकाच ठिकाणी रेंगाळायचं नाहीये. कृपया पोलीस प्रशासनाला मदत करा. आपण हळूहळू पुढे चालत राहा. पुणे पोलीस
रॅम्पच्या डाव्या बाजूचे अंमलदार रॅम्पला टेकून उभारू नका, लोकांना बाहेर काढा.
सोनवणे साहेब, सोनवणे साहेब.
रॅम्पच्या डाव्या.
Community with your lifestyle wireless solution.
चला.
आपली माणसं भेटली का मग व्हिडिओ करू आपण.
हा,
त्यांना सांगितलंय ना आपण का अशा ठिकाणी थांबा म्हणून.
या ठिकाणी आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. खूप मोठ्या प्रमाणात जनसमुदाय आलेला आहे या ठिकाणी, आपण पाहू शकता. इथे साहिल गायतिडके देखील उपस्थित आहे.
साहिल गायत्री अध्यक्ष पंचवीस.
खूप मोठा जनसमुदाय इथं जमलेला आहे, आपण पाहू शकता.
आपण मागच्या वेळेस थांबलो होतो ना, फोटो बिटो काढतो ना.
भंती जी आहेत पाठीमागे, आपण पाहू शकता.